मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत महिलांना स्वयंरोजगारासाठी आणि उपजीविकेसाठी प्रोत्साहन म्हणून ही 10,000 रुपयांची एकरकमी रक्कम देण्यात येणार आहे. 6 महिन्यांनंतर मूल्यांकन करून महिलांना 2 लाख रुपयांपर्यंत अतिरिक्त मदत दिली जाईल, असं आश्वासन बिहार सरकारनं दिलं आहे. नितीश कुमार यांनी गेल्या महिन्यात या योजनेची घोषणा केली आणि 7 सप्टेंबरपासून अर्ज प्रक्रिया सुरू झाली. ग्रामीण आणि शहरी भागातील 1 कोटीहून अधिक महिलांनी आतापर्यंत अर्ज केले असून यातील सुमारे 75 लाख महिलांना पहिल्या टप्प्यात प्रत्येकी 10,000 रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. उर्वरित पात्र महिलांना टप्प्याटप्प्यानं निधी वितरित केला जाईल. निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर होण्यापूर्वीच सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम हस्तांतरित करण्याचा सरकारचा मानस आहे. ही योजना केवळ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर केलेली मोफत रक्कम नसून महिलांना स्वयंरोजगारासाठी सक्षम करण्याचा एक प्रयत्न आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करून इतरांनाही रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देता येतील, असं सरकारनं म्हटलंय. महिलांसाठीच्या योजनांमधील ही आतापर्यंतची सर्वाधिक रक्कम आहे. भाजप व एनडीएनं याआधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महाराष्ट्र, त्याआधी मध्य प्रदेश व अलीकडे दिल्लीत विधानसभा निवडणुकीच्या आधी महिलांना रोख रक्कम देण्याची रणनीती राबवली होती. एनडीएला या योजनेनं त्या त्यावेळी निवडणुकीत भरपूर प्रमाणात लाभ झालाय. महाराष्ट्र, दिल्ली, हरियाणा सारख्या राज्यात मात्र पात्र महिलांना प्रत्येकी 2100 रुपये देण्यात आले. मागील वर्षी झालेल्या जम्मू काश्मीर निवडणुकीत मा सन्मान योजनेअंतर्गत दरवर्षी 18,000 रुपये व भाजपचे सरकार आले तर उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरवर्षी 2 मोफत सिलेंडर देण्याचे आश्वासन भाजपनं दिले होते. मुख्यमंत्री नितीश कुमार तब्बल 750 कोटी रुपयांचा या योजनेचा पहिला हप्ता प्रस्तुत करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. बिहार सरकारने यापूर्वी 22 सप्टेंबर रोजी या योजनेअंतर्गत निधी हस्तांतरित करण्याचं वेळापत्रक निश्चित केलं होतं. मात्र विविध कारणांमुळे हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला. आता उद्या महिलांच्या खात्यात हा निधी जमा केला जाईल.